मला फाशी झाली तरी काय हरकत नाही, कोणी फाशी दिली तरी हरकत नाही, पण पाठीमागे मी हटणार नाही.
शिवसेनेचा राजीनामा देईन पण बारामतीची निवडणूक लढवून अजितदादांना माझा आवाका दाखवेन अशी गर्जना करून बंडाचा झेंडा फडकवलेल्या Vijay Shivtare यांनी लढाई आधीच आपली तलवार म्यान केली आहे. Vijay Shivtare यांचं बंड शांत करण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यश आलं. त्यामुळे अजित पवार यांच्या अडचणी तुर्तास टळल्या असून बारामतीचा मार्ग मोकळा झाल्याचं मानलं जातंय. असं असताना शिवतारे बापूंच्या माघारीमुळे त्यांच्या लढाऊ कार्यकर्त्यांची चांगलीच गोची झाली आहे. बापू बारामतीत लढून अजितदादांना आवाका दाखवणार म्हणून आनंदलेल्या कार्यकर्त्यांचा बापूंनी माघार घेतल्यानं भ्रमनिरास झालाय. अशाच एका कार्यकर्त्यानं बापूंना संधीसाधू लेचापेचा म्हणून खरमरीत पत्र लिहिलंय. बापू, मी तुमचा कट्टर समर्थक आहे. तुमच्या राजकीय प्रवासात कायम तुमच्या पाठीशी उभा असतो आणि राहीन सुद्धा. तुम्ही म्हणाल तसं आजपर्यंत करत आलोय. 2019ला सुद्धा अजित पवार यांच्या समर्थकांशी तुमच्यामुळे भांडायला गेलो, कारण तुम्ही माझे नेते आहात. पण काल माझा नेता असा संधीसाधू लेचापेचा छक्के पंजे करणारा आणि पोटात एक आणि ओटात एक असणारा निघाला, याचं फार वाईट वाटलं. बापू, ज्या मीडियानं तुम्हाला डोक्यावर घेतलं त्याच मीडियानं तुमची लया फार घालवून टाकलं. सोशल मीडियात तर तुम्हाला महाराष्ट्राचा पलटूराम म्हणून हॅशटॅग फिरवला जातोय. पुरंदरचा मांडवली सम्राट, पाकिट भेटलं का, घुमजाव, शिवतारे जमीपर, चिवतारे शेवटी आपला आवाका दाखवला, 50 खोके शिवतारे ओके, अशा खोचक कमेंट सोशल मीडियात मुसळधार पाऊस पडतोय. अजित पवारला माझा आवाका कळेल म्हणणारे तुम्ही आवाका दाखवण्याच्या आधीच शेपूट घातलत. मुख्यमंत्र्यांना माझ्यामुळे अडचण होते हे खतगावकर यांनी सांगितलं. असं बाळबोध समर्थन करणाऱ्या Vijay Shivtareंना हे आधी समजलं नव्हतं का? आता त्या 5,80,000 पवार विरोधी मतदारांनी नेमकं काय करायचं हे तुम्ही सांगू शकाल का? तुम्ही स्वतः हा घटनाक्रम घडवून आणला की तुमचा बोलविता धनी दुसराच कोणी होता? तुम्ही कुणाची स्क्रिप्ट वाचत होता? आता तुमची वैयक्तिक भूमिका काय? आज तुमची राजकीय विश्वासार्हता शिल्लक आहे का? तुम्ही म्हणजे फाडा पोस्टर निकला चुवा नव्हते का? आदरणीय बापू, याचीही उत्तरे तुम्ही दिलीच पाहिजेत. असो, हे सगळं वाचून तुम्हाला राग येईल, तुमची चिडचिड होईल, पण बापू तुमचा कार्यकर्ता म्हणून समर्थन केलं तेव्हा अख्खा गावानं दस्तूर खुद्द अजित पवार यांच्या समर्थकांनी व कार्यकर्त्यांनी मला वेड्यात काढलं आणि तुम्हाला पोपटलाल म्हटलं. त्यामुळे चिडून मी सर्व पैपावणे, नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे, मित्र, परिवार, गावात आणि तालुक्यात तुमचा प्रचार केला. तुमची भूमिका लोकांना समजावून सांगितली. पण आज तुम्ही माघार घेतली आणि माझीच गोची झाली आहे. आता लोक फोन करून माझ्यासह तुमचाही उद्धार करू लागलेत, त्यामुळे मी फोन बंद करून बसलोय. म्हणून आता तुम्ही एखादी पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या प्रश्नांची उत्तरे सविस्तर द्या. तसाही पत्रकार परिषद घेऊन गोंधळ घालण्याचा तुम्हाला जुनाच नाद आहे. अडचण होतीये, असो, जमेल तेवढं करावं, माझी अडचण होतीये, तुर्तास तरी थांबतो, असं मत पत्र लिहित एका कार्यकर्त्यानं व्यक्त केलंय. Bureau report, Maharashtra news 24.